नमस्कार. आज मैदान होते मोरगाव येथे आणि त्या मैदानात एक चांगले टॉपचे बैल आलेत, महाराष्ट्राचे लाडके बैल दोन, ज्या बैलाने सबंध महाराष्ट्र गाजवला आणि गाजवत आहेत. एक अग्र अक्रम हिंद केसरी बकासुर आणि दुसरा पंचम हिंद केसरी सर्जा. ही दोन बैल त्या मैदानामध्ये एक टॉपचे बैल आहेत आणि प्रमुख आकर्षण आहेत. कारण तुम्ही बघितले त्या मैदानात बकासुर आणि भवानी या दोन बैलांनी एक नवीन चेहरा घेतलाय बकासूरनं आज, त्याला घेऊन सुट्टा गटपास केला. खूप साऱ्या शुभेच्छा त्या भवानीला. बकासूरला चांगली साथ दिली, कारण बकासूरला जर चांगली साथ दिली एखाद्या नवीन वासरानं किंवा त्या ड्रायव्हरांनी तर बकासूर कमाल करतोच. नक्कीच आता कमाल जी आहे ती वेगाच्या सर्जाने पण केली आणि विठ्ठल नाना त्या गाडीवरती दिसले, सगळ्यांचं मन अगदी भरून आलं. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना, विठ्ठल नाना आणि सर्जाला. लाईव्हचा प्रॉब्लेम चालू आहे, मी तुम्हाला वारंवार सांगतोय, कारण मागच्या पण तुम्हाला सांगितलं, म्हणजे माळशिरसचं मैदान होतं एकसष्ट फाट्याचं, मी सांगितलं होतं पी थ्री लाईव्ह एक नंबर क्वालिटी आहे, कधीही नेटवर्क अडकत नाही त्यांचा. हा एखाद्या थोडा प्रॉब्लेम होतो, परंतु का असं होतंय मी असं कोणाला नावं ठेवत नाही, परंतु जे परिस्थिती आहे ते सांगतोय. लाईव्ह एस टी सीवाले लाईव्ह यांना एक हात जोडून विनंती, कारण सगळी बैल टॉपची आपल्या मैदानात आलेत आणि बकासूरला खाससाठी सगळ्यांची नजरा त्या मैदानावरती होत्या, परंतु तुम्ही बघितलं सगळ्यांची मनं नाराज झाली, कारण लाईव्हच दिसेना झाले. काय नेटवर्क विषय, थोडासा सुधार करायला हवा आहे, कारण बैलगाडा क्षेत्र महाराष्ट्रातला महाराष्ट्रातच नव्हे बाहेरच्या देशातून सुद्धा बघितले जातोय. आणि जिथं लाईव्ह असेल त्या चॅनलवरती लाईव्ह सगळेजण येतात, परंतु तिथं नेटवर्क इश्यू होतोय, वारंवार वारंवार नेटवर्कचा इश्यू होतोय. नक्की तुम्ही पी थ्री लाईव्ह यांच्याकडून काहीतरी शिका, बघा त्यांच्याकडे कसली क्वालिटी आहे त्यांची, काय क्वालिटी आहे त्यांची. नक्कीच एवढंच माझं म्हणणं आहे की लाईव्हला प्रॉब्लेम येतोय, व्यवस्थित दिसत नाही आहे, कारण बकासुर सर्जाला बघण्यासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातनं माणसं लोक सगळे बघतायत, परंतु एस टी सी लाईव्हला प्रॉब्लेम येतोय. तो प्रॉब्लेम लवकरात लवकर दुरुस्त व्हावा, आत्ताच नाही आता नंतरची जी काय मैदानं येतील, कारण की सगळ्यांची ज्या नजरा आहेत त्या पी थ्री लाईव्ह किंवा एस टी सी लाईव्ह या दोन चॅनेलवरतीच असतात, कारण बैलगाडा क्षेत्र या दोन चॅनेलवरतीच चाललं जातं महाराष्ट्रात आपल्या तीन फेऱ्याच्या मैदानात. परंतु पी थ्री लाईव्ह एक चांगलं, त्यांची क्वालिटी चांगली आहे, कॅमेरा खाली आहे वर आहे आणि नेटवर्क इश्यू होत नाही. हा कधीतरी होतोय, परंतु एस टी सी लाईव्ह वारंवार नेटवर्क होतोय प्रॉब्लेम, त्याच्यामुळे एक विनंती आहे की बकासुर आणि सर्जा हे एक नामांकित बैल त्या मैदानात आहेत, त्याच्यामुळे माणसं त्यासाठी लाईव्ह बघतायत, पण लाईव्ह सापडणं झाले त्यांना, गावणच झाले. नक्कीच एवढीच विनंती आहे हात जोडून लाईव्हवाल्यांना की लाईव्ह व्यवस्थित करा, नेटवर्कचा प्रॉब्लेम दूर करा आणि मैदान चांगलं बघू द्या माणसांना. धन्यवाद.